नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी सुमित्रासाठी चहा बनवून घेऊन आलेली असते आणि सुमित्राला म्हणते, आई आता कशाचंही टेन्शन घ्यायचं काही काम नाही, कारण ती बाई खोटारडी होती आणि ती आपलं घर सोडून गेली आहे. आई आणि नानासाहेब, मी तुम्हाला म्हणाले होते ना, ती बाई एकदम खोटारडी आहे आणि ती आपलं घर सोडून निघून गेलेली आहे. तर यावरती सगळेजण खुश झालेले आहेत आणि नानासुद्धा म्हणतात, हो जानकी अगदी बरोबर बोललीस, ती बाई खोटारडी आहे, जर खरी पार्वती असती तर घर सोडून गेलीच नसती. असं म्हणत असताना दारातून आवाज येतो, कोण खरी पार्वती नाही. तर पार्वतीचा आवाज ऐकून चौघांनाही खूप धक्का बसतो आणि ही घर तर सोडून गेली होती, ही अचानक कशी काय आली? तर तिला संशय येऊ नये म्हणून पूजेचं ताट ती हातामध्ये घेऊन घरामध्ये येते. तर तिला पाहून सुमित्राचा आणखीन राग अनावर होतो आणि ती प्रचंड रागाला येते. तर येथे जानकी आणि ऋषिकेश ह्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसतो की ही बाई घर सोडून गेली होती आणि अचानक आली कशी? जानकी ऋषिकेशला म्हणते, ती बाई खरंच घर सोडून गेली होती. ह्यावरती ऋषिकेश म्हणतो, हो अगदी बरोबर आहे, ती घर सोडून गेली होती पण पुन्हा एकदा घरी आली आहे आणि आता ती टेस्टसुद्धा करायला तयार आहे. आपल्याला नवीन काहीतरी मार्ग शोधून काढायला हवा. ह्या बाईचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा असेल तर आपल्याला काहीतरी वेगळा प्लॅन करावा लागणार आहे.